एसटी बस व बोलेरो कारमध्ये भीषण अपघात, वाहनांनी घेतला पेट, दोन जणांचा जळून मृत्यू. आज दिनांक 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 ते 5:30 वाजेच्या दरम्यान दिंडोरी नाशिक रस्त्यावरील अकराडे फाटा येथे कळवण आगाराची एसटी बस व बोलेरो कारमध्ये समोरासमोर भीषण अपघात होऊन वाहनांनी पेट घेतला. या भीषण अपघातात बोलेरो कारमधील दोन जणांचा जळून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. बोलेरो कारमध्ये एकूण चार प्रवासी प्रवास करत असून त्यापैकी दोघांचा जळून मृत्यू झालाय, तर दोघांना स्थानिकांच्या मदतीने नाशिक येथील उपचारासाठी हलविण्यात आले आहे. तसेच एसटी बसमधील प्रवाशांना स्थानिकांच्या मदतीने व प्रत्यक्षदर्शी यांच्या मदतीने बसमधून तात्काळ खाली उतरवून वाचवण्यात यश आले आहे. या दोन्हीही वाहनांनी अपघातानंतर पेट घेतला आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, दिंडोरी.